शरद पवार गटाचे आमदार jitendra awhad आपल्याशी जोडले गेलेले आहेत. jitendra awhadजी, छगन भुजबळ हे पोहोचलेले आहेत शरद पवार यांच्या भेटीसाठी. भेटीमागचं कारण आपल्याला माहिती आहे का? तिथे नेमकी काय चर्चा होती याबाबत तुम्हाला काही माहिती आहे का?
आणि मला याच्यातली काही माहिती नाही, पण महाराष्ट्राची परंपरा आहे की लोकशाही हक्काने आपण कोणी कोणावरही टीका करू शकतो, फक्त पातळी खालची असू नये. आणि ते काय वैयक्तिक वैमनस्य नसतं, वैयक्तिक शत्रुत्व नसतं. हे आजकालच्या काळामध्ये हे निर्माण झाले. नाही तर मोठ्या मनाची माणसं खूप महाराष्ट्राने बघितली. म्हणजे आचार्य अत्रेंनी यशवंतराव चव्हाणांवर वैयक्तिक टीका केल्यानंतर यशवंतराव चव्हाणांनी आचार्य अत्रेंना घरी बोलवून घेतलं आणि त्यांच्या पत्नी यांना, वेणुताई यांना म्हणजे त्या मूलबाळ का होत नाही त्यांना याचं कारण सांगितलं की 1942च्या आंदोलनात तिला काठ्या पडल्या होत्या आणि त्याच्यामुळे तिला गर्भधारणा करणं कठीण आहे.
जी.
त्याच्यानंतर अत्रे साहेबांनी तर म्हणजे माफी मागितली, पण त्याच्यानंतर आयुष्यात अत्रे साहेब बोलले नाही. ही महाराष्ट्राची संस्कृती, ही संस्कृती आपण विसरलो, सगळेच विसरलो. आपण एकमेकांचा वैयक्तिक इतका द्वेष करायला लागलो आहोत की विचारताच सोय नाही. त्यामुळे मला उलट बरं वाटलं की भुजबळ साहेब गेले, पवार साहेबांनी दरवाजा उघडला. त्याच्या मागतली एक भूमिका फार महत्वाची की आम्हाला कधी विश्वासातच घेतलं नाही. विरोधी पक्षांना विश्वासात घेऊन चर्चा करणं ही महाराष्ट्राची परंपरा आहे.
जी.
म्हणजे ती संयुक्त महाराष्ट्रापासून महाराष्ट्राची निर्मिती झाली त्याच्यानंतरच्या ज्या घडामोडी आहेत त्याच्यामध्ये सगळीकडे महाराष्ट्र नेहमी सगळ्या विरोधी पक्षांना एकत्र घेऊन एकत्र निर्णय घेतलाय. आता ह्या सरकारला असं वाटत होतं की मराठा पण आम्हीच सांभाळू, ओबीसी पण आम्हीच सांभाळू, आणि ते पर्यायाने दोन कोंबडे झुंजवत बसले. आता शेवटी निर्णयाला ते यावंच लागेल ना.
बर.
आणि मग निर्णय घेत जेव्हा ट्रॅपमध्ये अडकले तेव्हा आपल्या ट्रॅपमध्ये विरोधी पक्षही आपल्या बरोबर असावा म्हणून त्यांनी आम्हाला बोलवलं.
बरं, jitendra awhadजी, आता भुजबळ जर तिथे पोहोचलेले आहेत भेटीसाठी, मागच्या काही दिवसात त्यांच्या नाराजीच्या चर्चा पण आहेत. लोकसभा असेल, राज्यसभा असेल, निराशाच पदरी पडली आहे भुजबळांच्या. अशा पार्श्वभूमीवर त्यांनी अजित पवार गटात असताना आता पुन्हा शरद पवारांची भेट घेणं, याच्यामुळे आता राजकीय वर्तुळात चर्चा होत आहेत. शरद पवार गटाकडून स्वागत होऊ शकतं का जर भविष्यात असं काही पाऊल उचललं गेलं तर?
हे बघा, आमचा पक्ष हा पवार साहेब सांगतील ते, मी तरी निदान हे मानतो की पवार साहेब सांगतील ती पूर्व दिशा. मी 35 वर्ष त्यांच्या बरोबर आहे.
जी.
मी आयुष्यात एकदाही म्हणजे विद्रोही आवाज सांगितलं की मला हे पटत नाही, पण शेवटी त्यांनी सांगितलं जितेंद्र हे असं आहे तर आहे, संपलं विषय, तिथे संपला.
बर.
त्याच्यामुळे काय त्यांचं स्वागत करायचं का काय करायचं हे ते पवार साहेब बघतील, आपल्याला काय करायचं त्याच्यामध्ये.
जी, निश्चित. jitendra awhadजी, धन्यवाद, आपण सविस्तरपणे pudhari news या सगळ्या संदर्भात बोललात यासाठी.